shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चोवीस एप्रिल, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत varuthiniyekadshi. चैत्र कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशी तिथीला varuthiniyekadshi असे म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंची उपासना केल्याने सौभाग्य प्राप्त होते. भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा घेण्यासाठी हे व्रत केले जाते. भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला varuthiniyekadshi व्रताचं महत्त्व सांगितलं होतं आणि त्यानुसारच जो कोणी या एकादशीचं व्रत पाळतो त्याची सर्व पापे नष्ट होतात आणि शेवटी त्याला स्वर्गप्राप्ती होते असं देखील म्हटलं जातं. एकादशी तिथी ही अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार वरुथिनी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. पैसा सुख सर्व काही मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घरातील गरिबी संपेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुळशीजवळ ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जर सकाळी तुम्ही हा उपाय करणार असेल तर सकाळी साडेनऊच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर सकाळी करणं शक्य झालं नाही तर तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. पुराणानुसार तुळशी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि तुळशीशिवाय कोणताही नैवेद्य विष्णू स्वीकारत नाही. तसेच एकादशी ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि या दिवशी जर आपण तुळशीची पूजा केली नाही तर या एकादशीच्या व्रताचं आपल्याला कुठलंच फळ प्राप्त होत नाही. इतकं महत्त्व तुळशीला दिले जाते. तुळशीला देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते आणि म्हणून तिची पूजा ही केली जाते.
जर आपल्या घरामध्ये तुळस असेल तर घरामध्ये नेहमी सुख समृद्धी ही टिकून राहते, कारण तुळस ही घरात सुख समृद्धी घेऊन येत असते. तसेच आपण दररोज जर तुळशीची पूजा केली तर घरात लक्ष्मी ही नेहमी प्रसन्न राहते. तसेच घरात तुळस असल्याने घरातील वास्तुदोष हा देखील दूर होतो आणि आपल्या कुटुंबावर देखील कोणतंही संकट, विघ्न हे येत नाही. विशेष तिथीवरती आपण या तुळशी संबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. एकादशीच्या दिवशी विष्णू तत्व, लक्ष्मी तत्व हे पृथ्वीवरती जागृत असते, त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. जर तुम्हाला कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल किंवा तुमच्याकडे पैसा येतो परंतु आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, कोणत्याही कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जात असेल, म्हणजेच काय, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नाही, यामुळे सुद्धा आपल्याला आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असतं. तसेच तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल, ते कर्ज परतफेड करण्याचा तुम्ही भरपूर प्रयत्नसुद्धा करत आहे, कर्ज तुम्हाला परतफेड करायचे आहे परंतु योग्य मार्ग भेटत नाही किंवा हवे तसे पैसे कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे येत नसेल, कष्ट करत आहे परंतु त्याला यश मिळत नसेल, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. या दिवशी जर तुम्ही हा उपाय जर केला तर कितीही मोठे कर्ज असेल तर ते फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग हा नक्कीच भेटेल. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीही चालेल. यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकायचे आहेत आणि एक तुळशीचं पान जे आहे तर ते टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. या पद्धतीने आपण स्नान केले तर आपले शरीर हे पवित्र होत असते. आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, कोणी दोष लावलेले असतील तर ते देखील दूर होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये केला तरीसुद्धा चालेल. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला सात गोमती चक्र लागणार आहेत. गोमती चक्र जे आहे तर ते लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, म्हणजेच माता तुळशीला अत्यंत प्रिय आहेत.
गोमती चक्र जे असतात तर जिथे कुठं पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला हे गोमती चक्र जे आहे तर ते भेटून जातील. तर सात गोमती चक्र जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. एक छोटासा लाल रंगाचा कपडा जो असतो तर तो देखील तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दोन अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. हळदी कुंकू आणि अक्षदा घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. यानंतर ना सर्वप्रथम हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना या दिव्याची वात जी आहे तर ती उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने हा दिवा तुळशीपाशी लावायचा आहे, कारण ही दिशा माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. यानंतर दोन अगरबत्त्या लावायच्या आहेत. तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो लाल रंगाचा कपडा जो आहे तर तो तुळशीसमोर अंथरायचा आहे आणि त्यावरती हे सात गोमती चक्र जे आहे तर ते ठेवायचे आहेत. यानंतर त्या गोमती चक्राला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत आणि त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला हे गोमती चक्र जे आहे तर ते बांधून घ्यायचे आहेत. यानंतर तुळशीपाशी एक आसन टाकून बसायचं आहे. ती गोमती चक्राची पोटली जी आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि एक वेळा लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ही जी पोटली आहे तर ही आपल्याला तुळशीच्या खोडाजवळ ठेवायची आहेत. म्हणजे जिथे तुळशीचे मुळं असतात तर त्याच्या शेजारी तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही ठेवायची आहेत. यानंतर तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा याच मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरात ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही दुःख असेल, अडचणी, अडथळे असतील तर ते देखील दूर होण्यासाठी तुम्ही प्रार्थना करू शकता. यानंतर एकवीस दिवस ही पोटली तशीच तुम्हाला त्याच जागेवरती ठेवायची आहेत. दररोज तुम्ही जेव्हा तुळशीला जल अर्पण करता, हळदी कुंकू लावता, त्यावेळी त्या पोटलीसुद्धा हळदी कुंकू लावायचं आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळायची आहेत. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला बावीसव्या दिवशी ती पोटली तिथून उचलायची आहेत आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. एकवीस दिवस तुम्ही जर हा उपाय जर केला तर नक्कीच घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागेल. आपल्या घराची प्रगती ही कधीच थांबणार नाही. आपल्याला पैसा, सुख, संपत्ती सर्व काही मिळेल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही चुकूनही करू नका. आणि जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर पुरुष देखील हा उपाय करू शकता, परंतु शक्य असेल तर स्त्रियांनीच हा उपाय करावा, कारण स्त्री ही घरातली लक्ष्मी असते आणि जेव्हा लक्ष्मी मनोभावे हा उपाय करते तेव्हा त्याचं फळ हे निश्चितच प्राप्त होत असतं.
व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.